उद्धव ठाकरेंचा शिंदे गटावर हल्ला. आमदार अपात्रता सुनावणीचा निकाल यायला आता अवघे काही तास उरले आहे. उद्या सायंकाळी निकाल जाहीर होईल, पण निकाल देणारे न्यायाधीश आणि आरोपींची मिलीभगत झाली आहे. खटला सुरू असताना न्यायाधीश आरोपींच्या घरी जाऊन गुप्तपणे भेटतायत. न्यायाची अपेक्षा काय ठेवायची? हे दोघे लोकशाहीचा खून करणार आहे का, हे आता कळेल, असा जोरदार हल्ला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज केला. उद्धव ठाकरे यांनी आज अपात्रतेचा निकालाचा पार्श्वभूमीवर आज मातोश्री निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटींबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. वेडावाकडा निकाल लागला तर जनतेला सर्व माहीत असायला हवे. यासाठी सर्वोच्च न्यायालय अपात्रता प्रकरणी नोंदवलेली परीक्षणे आणि दिलेले निर्देश याबाबतही उद्धव ठाकरे यांनी यावेळी माहिती दिली. न्यायाधीशच आरोपीला भेटत असतील तर त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा काय करणार, असा खोचक सवाल करताना उद्धव ठाकरे यांनी नार्वेकर आणि शिंदे गटाच्या भेटीचे पुरावे यावेळी दिले. 18 ऑक्टोबरला दोघे भेटले होते आणि आता अलीकडे नार्वेकर यांनी वर्षा निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री शिंदे यांची पुन्हा बंद दाराआड भेट घेतली, असे सांगत उद्धव ठाकरे यांनी त्या भेटीची वर्तमानपत्रांतील छायाचित्रे यावेळी दाखवली. मी सुद्धा मुख्यमंत्री होतो. विधानसभा अध्यक्षही कधी मुख्यमंत्र्यांना भेटायला जात नाहीत. काम असेल तर त्यांना बोलावतात, पण इथे न्यायाधीशांच्या भूमिकेत असलेले अध्यक्ष आरोपींच्या घरी गेले, असे उद्धव ठाकरे म्हणाले. लोकशाहीचा खून करण्याचे हे षडयंत्र असू शकते, असा थेट आरोप करतानाच या भेटींबद्दल सर्वोच्च न्यायालयात सोमवारी शिवसेनेच्या वतीने प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आल्याची माहिती उद्धव ठाकरे यांनी दिली.